नमस्कार मित्रांनो, वृद्ध, विधवा, दिव्यांग बांधवांसाठी खुश खबर आहे. केंद्र शासनाने चार योजनांचे पैसे या ठिकाणी लाभार्थ्यांच्या खात्यावर पाठवण्यासाठी निधी वर्ग करण्यात आलेला आहे. त्यामध्ये दोन वर्षांपासून हे पैसे मिळालेले नव्हते. मग मित्रांनो, इंदिरा गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांना म्हणजे जे वृद्धापकाळ, विधवा, दिव्यांग योजनेचे पैसे साडे दहा कोटी रुपये या ठिकाणी केंद्र शासनाने पाठवलेले आहे. तर त्याविषयी सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, खूप दिवसापासून या ठिकाणी इंदिरा गांधी योजनेतील लाभार्थ्यांना पैसे मिळालेले नव्हते. मग मित्रांनो, आता या ठिकाणी आपण बघू शकता, वृद्धापकाळ, विधवा, दिव्यांग योजनेचे साडे दहा कोटी आले. दोन वर्षांनी लाभार्थ्यांना हा लाभ मिळणार आहे. मग केंद्र शासनाच्या इंदिरा गांधी वृद्धापकाळ, विधवा, दिव्यांग तसेच कुटुंब लाभ या योजना या चार योजनांच्या निधीला तब्बल दोन वर्षांनी मुहूर्त लागला आहे. मग इंदिरा गांधीची वृद्धापकाळ योजना, विधवा इंदिरा गांधी विधवा योजना आणि दिव्यांग योजना तसेच कुटुंब लाभ या चार योजनांचे हे पैसे दोन वर्षानंतर पैसे आले आहे. मग केंद्राने या योजनांचे सा दहा कोटी अठ्ठावन्न लाख त्र्याहत्तर हजार सहाशे नव्वद इतका निधी जिल्हा प्रशासनाकडे वर्ग केला असून तो लाभार्थ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यासाठी तालुक्यांना पाठवण्यात आलेला आहे. पुढील चार दिवसात ही रक्कम लाभार्थ्यांच्या खात्यात मिळेल. म्हणजे आता या आठवड्यात तुम्हाला ही पैसे हे पैसे सुद्धा मिळणार आहे. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी मागील दोन वर्षाचे पैसे सर्व रक्कम या ठिकाणी मिळणार आहे. तर मग मित्रांनो, दारिद्र्य रेषेखालील निराधार व दिव्यांगांसाठी राज्य शासनाच्या वतीने संजय गांधी आणि श्रावणबाळ या दोन योजना चालवल्या जातात. तर केंद्राच्या वतीने इंदिरा गांधी वृद्धापकाळ योजना, इंदिरा गांधी विधवा योजना, इंदिरा गांधी दिव्यांग योजना या योजनांसाठी निधा निधी दिला जातो. या दोन्ही योजनांच्या समन्वयातून राज्य शासनाचे तेराशे रुपये व केंद्र शासनाचे दोनशे रुपये असे प्रत्येक लाभार्थ्याला दरमहा पंधराशे रुपये दिले जाते. आणि विधवा असतील तर विधवांना केंद्र शासनाकडून तीनशे रुपये मिळतात आणि राज्य शासनाचे बाराशे रुपये असे दिले जातात. म्हणजे या ठिकाणी त्यांना केंद्र शासनाकडून आता दोन वर्षाचे तीनशे रुपयाप्रमाणे आणि जे दिव्यांग आणि वृद्ध आहेत त्यांना दोनशे रुपयाप्रमाणे लाभ या ठिकाणी मिळणार आहे. मग राज्य शासनाच्या योजनांचा निधी दर महिन्याला नियमित येतो. मात्र गेल्या दोन वर्षापासून केंद्र शासनाच्या योजनांचा निधी रखडलेला होता. मग लाभार्थ्यांना फक्त तेराशे रुपयेच किंवा बाराशे रुपयेच मिळत होते.
मग जे वयोवृद्ध निराधार नागरिकांकडून सातत्याने या योजनेच्या निधीसाठी पाठपुरावा केला जात होता. अखेर मागील आठवड्यात केंद्र शासनाने आजवर रखडलेल्या सर्व योजनांची रक्कम राज्याकडे व राज्याने ती जिल्हा प्रशासनाकडे वर्ग केली आहे. ही रक्कम आता जिल्हा प्रशासनाने तालुक्याला वर्ग केली असून पुढील आठवड्यात म्हणजे या आठवड्यातच लाभार्थ्यांच्या खात्यावर मिळायला सुरुवात होणार आहे. तर मग मित्रांनो, केंद्राची कोणती योजना आहे आणि लाभार्थी संख्या किती आहे आणि अनुदान किती प्राप्त झालं हे आपण खालील बघूया. म्हणजे इंदिरा गांधीची इंदिरा गांधी वृद्धापकाळ योजना आहे, त्यामध्ये लाभार्थी आहेत बावीस हजार सातशे अठ्ठावन्न. मग त्यांच्यासाठी नऊ कोटी अडोतीस लाख छप्पन हजार सहाशे नव्वद एवढा निधी या ठिकाणी पाठवलेला आहे. तसेच इंदिरा गांधी विधवा योजना आहे, त्यामध्ये तीन हजार वीस एवढे लाभार्थी आहेत, त्यांच्यासाठी एकोणऐंशी लाख अठ्याहत्तर हजार पाचशे एवढा निधी आलेला आहे. आणि इंदिरा गांधी दिव्यांग योजना आहे, त्यामध्ये एकशे पन्नास जण या ठिकाणी पात्र आहेत, त्यामध्ये बारा लाख एक्क्याऐंशी हजार पाचशे या ठिकाणी एवढा निधी या ठिकाणी तालुक्यांसाठी वर्ग करण्यात आलेला आहे. म्हणजे या आठवड्यामध्ये तुम्हाला या योजनेचे पैसे मिळणार आहेत. मग अनेक जण कमेंट करून आपल्याला विचारायचे की आम्हाला तेराशे रुपयेच का मिळतात, बाराशे रुपयेच का मिळतात आणि आमचे पैसे कमी का मिळतात. तर मित्रांनो, ही केंद्राची योजना आहे, ते जे केंद्राकडून दोनशे आणि तीनशे रुपये तुम्हाला मिळणार आहे, तर ते आता दोनशे रुपयाप्रमाणे तुम्हाला बागवरची रक्कम ही दोन वर्षाची एकदमच जमा केली जाणार आहे. म्हणजे जेवढे तुमचे महिन्याचे बाकी आहेत तेवढी सगळी रक्कम या आठवड्यात तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे आनंदाची बातमी आहे मित्रांनो, हे सर्व पैसे वर्ग होणार आहे लगेच. आणखी एक योजना आहे ज्याचे पैसे या ठिकाणी केंद्र शासनाकडून आलेले आहे, कुटुंब लाभ योजनेचा. मग ही कुटुंब लाभ योजना काय आहे, तर ते एकशे सदोतीस जणांना हा लाभ मिळणार आहे. मग केंद्र शासनाची कुटुंब लाभ ही योजना पूर्वीपासून चालत आलेली असली तरी त्याचा फारसा प्रचार प्रसार झालेला नाही. या योजनेत कुटुंबातील करती पुरुष, कर्ता पुरुष किंवा करती महिला यांचा मृत्यू झाला तर वारसांना एक रकमी वीस हजार रुपयाचा लाभ दिला जातो. मग जिल्ह्यातील एकशे सदोतीस कुटुंबांना या योजनेचा लाभ मिळालेला आहे. ही रक्कम सत्तावीस लाख साठ हजार इतकी आहे. मग मित्रांनो, अशा पद्धतीने हे कोल्हापूरचे पैसे या ठिकाणी जमा झालेले आहे. तर पूर्ण राज्यभरात हा निधी अशाच पद्धतीने वर्ग करण्यात आलेला आहे. तो लवकरच या आठवड्यातच तुमच्या खात्यामध्ये वर्ग होणार आहे. अशा पद्धतीने महत्त्वाची अपडेट होती. तरी आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे इंदिरा गांधी योजनेतील लाभार्थ्यांपर्यंत हा पोहोचला पाहिजेत. आपल्या शेजारी, आपले नातेवाईक किंवा आपल्या ओळखीतील असेल त्यांना सांगा. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण हा व्हिडिओ बघितला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.